बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गामधून आरक्षण मिळावं यासाठी यवतमाळमध्ये महामोर्चा हा निघालेला आहे. थोड्याच वेळामध्ये बंजारा समाजाचा महा आक्रोश मोर्चा याला सुरुवात होतीये. पारंपरिक वेशभूषेमध्ये महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या. तर Vanvasi maruti ते Postal ground असा हा संपूर्ण मोर्चाचा मार्ग असणार आहे.
CPI Berar gadget आणि हैदराबाद गॅजेटनुसार आदिवासी समाजामध्ये बंजारा समाजाला आरक्षण देण्यात यावे यासाठी आज पांढरं वादळ बंजारा समाजाचं Yavatmal एकवटलं आहे. आपण पाहू शकता की कशा पद्धतीने हा जो मोर्चा आहे Yavatmal च्या Vanvasi maruti या ठिकाणाहून निघाला आहे आणि या ठिकाणावरून हा मोर्चा जो आहे तो Postal ground मध्ये जाणार आहे. जवळपास 3.5 किलोमीटरचा हा मार्च राहणार आहे आणि या ठिकाणी बंजारा समाजाला जो आरक्षण देण्यात यावं आदिवासी समाजातून यासाठी हा मोर्चा आज हा निघालेला आहे. जर पाहिलं तर Yavatmal जिल्ह्यातून सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहेत. बंजारा समाज हा एकवटला असून आदिवासी समाजातून आरक्षण मिळावं अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आपल्याला जर पाहिलं तर संपूर्ण राज्यभरात हे मोर्चे निघत आहेत आणि मोर्चाच्या माध्यमातून आदिवासी समाजाला आरक्षण हे ST मधून देण्यात यावं या मागणीसाठी हा मोर्चा आज Yavatmal आत हे पांढरं वादळ निघालेला आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात जनसमुदाय बंजारा बांधव भगिनी आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये या ठिकाणाहून निघालेले आहेत आणि या ठिकाणी जर पाहिलं संपूर्ण जिल्हाभरातील बंजारा बांधव आलेले आहेत. पांढरं वादळ आज Yavatmal मध्ये धडकलं आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी संपूर्ण राज्यभरात असे मोर्चे निघत आहे. मात्र Yavatmal आत जर पाहिलं तर जवळपास 15 ते 20 हजार बंजारा बांधव, त्यापेक्षा अधिक बंजारा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर आजचं हे बंजारा बांधवाचा हे सर्वात मोठा महामोर्चा Yavatmal आत हे पांढरं वादळ दिसून येत आहे. निलेश फाळके, ABP majha, Yavatmal.
पुढची.